आदित्य जाधव, रोहन गिरे. किती वेळ पुकारलं? दहा वेळा नाव पहिलवान पुकारले असतील. यानंतर Shubham Kale red costume, Pranav Gaikwad blue costume. नंतर तयारा चाळीस किलो मुलींचे तिसरी फेरी. Akshata Jadhav red costume, Akshara Mahulkar blue costume, Rajshree Kolpe red costume, Anjali Ingale blue costume. परत एक एकच राऊंड होणार आहे मुलींचा. चाळीस, अठ्ठेचाळीस, पंचावन्न. आईला लघवीला एवढी लागली या, कोण पुकारायचं एवढं आता. चला बासष्ट तयार राहा. ही शेवटची कुस्ती सत्तावन्नची. बासष्ट. Amit Kular Arangaon red costume, Shambhu Pawar Nahora blue costume. बासष्ट किलो एकदम तयार म्हणजे तयार. आता एक मिनिटही वाया घालवायचं नाही, एक सेकंदही वाया घालवायचा नाही, तरच आपल्याला आटोक्यात येईल स्पर्धा. काय नाव तुझं? आहे आहे परत आहे. हो, जाऊ नको बाळा. वा होळी. हे बघ प्रदीप, तुम्हीच पकडू शकता आता. हे बघा, हे बघा, हे चॅलेंजेस तोपर्यंत.